तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य आपल्याला संक्रांतीच्या दिवसांमध्येच ऐकायला मिळतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीसची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देणार आहे. यामध्ये मग यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामं करणं वर्ज्य सांगितलं आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि अजून संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांतीचा सण जवळ आला की अनेक स्त्रियांच्या मनामध्ये प्रश्न येतोच की यावर्षी संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. आणि संक्रांत ऐकणं हे पण खूप पुण्यकारी, फलदायी मानलं जातं, म्हणूनच आपण सर्वांनी संक्रांत ऐकावी. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने, उत्साहाने सर्वजण साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही नेहमी जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येत असतो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. तर यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. आणि यावर्षी असा पण एक योगायोग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी पण आलेली आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्र आपण साजरी करायची आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे.
आणि या पुण्यकाळात स्त्रिया वाण ओवसा करू शकतात, वाण देऊ शकता. आपण तिळगुळ म्हणून जे दान स्वरूपात देत असतो तर आपण तिळगुळ देऊ शकतो. इतर दानधर्म आपण करू शकता, जप तप करू शकता. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. दरवर्षी संक्रांती वाहन, उपवाहन, वस्त्र, शस्त्र यामध्ये बदल होत असतो. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात शस्त्र म्हणून गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे, बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यावर्षी असं संक्रांती देवीचं स्वरूप आहे. पायस म्हणजेच खीर, त्यामुळे या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ, खीर वगैरे खाणे टाळावे. म्हणजे या प्रकारे संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या आहेत. आता या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तर या दिवशी स्नान, दान, जप, तप, हवन, तर्पण या गोष्टी संक्रांतीच्या पुण्यकाळात करणं अतिशय पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ घालून स्नान करावे, त्यासोबत तीळ दान करावे म्हणजेच तिळगुळ द्यावे. आणि या दिवशी काय करणे टाळावे, तर ब्रह्मचर्याचे पालन करावे, ब्रह्मचर्य पाळावे, कोणालाही कठोर बोलू नये, भांडणे, वादविवाद या दिवशी टाळावीत. गाई म्हशींची धार संक्रांतीच्या पुण्यकाळात काढू नका. वृक्ष, गवत तोडणे टाळावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासणे टाळावे. संक्रांतीच्या काळात तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर दान काय द्यावे? नवे भांडे, आपण जे वाण देतो त्यामध्ये तुम्ही एखादं नवीन भांडं देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता किंवा ब्राह्मणांना किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, गूळ, तीळ, वस्त्र देऊ शकता. या दिवशी गाईला घास अवश्य द्या. सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी आपण यथाशक्ती दान देऊ शकतो. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो किंवा करिदिन म्हणतात या दिवसाला. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दानधर्म करतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दानधर्म करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान, विद्यादान, श्रमदान, यथाशक्ती आपल्याला ही दानं द्यायची आहेत. त्याबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, काही जण त्याला खण म्हणतात, बोळकी म्हणतात, तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. कारण काही जण ते सुगड पुजल्यानंतर सुवासिनींच्या ओटीमध्ये घालतात किंवा काही जण त्यातलं जे वाण आहे ते ओटीमध्ये घातलं जातं. त्यामुळे आपल्याला जे जे शक्य आहे त्या गोष्टी आपण या काळामध्ये नक्की दान कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी आपण सूर्याची उपासना नक्की करावी. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः अशी आपण सूर्याची नावे घेऊन ते पाणी अर्पण करू शकतो. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्याची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्याला निरोगी चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळत असेल तर ते सूर्यापासून. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची पण गरज असते, पण आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये सूर्यप्रकाशात जाऊन बसणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर त्या कारणाने का होईना आपण उन्हामध्ये जातो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारं जे काही ड जीवनसत्व आहे ते मिळू शकतं. आणि दररोज सूर्याला नमस्कार केल्यामुळे आपल्याला चांगले निरोगी आरोग्य पण लाभू शकते. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे सुद्धा खूप पुण्याचं काम आहे. आणि ज्यांना पवित्र गंगेत जाऊन स्नान करणं शक्य होत नाही त्यांना मी मघाशीच सांगितलं की अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून जरी स्नान केलं तरीसुद्धा ते खूप पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. हा संक्रांतीचा सण सर्वांनी आनंदाने मिळून मिसळून साजरा करायचा आहे. सर्वांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी फक्त आपल्याला या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरासाठी जी काही उष्णतेची गरज असते तर ती तिळगुळ पूर्ण करतं आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन करण्यालाही खूप महत्त्व आहे, ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजेच एक खण असं आपल्याला पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांची प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायची आहेत.
त्या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीचं कणीस घालतं, हरभऱ्याचे छोटे घाटे, वाटाण्याच्या, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन वस्त्राने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलावतात तर त्यांना काही ठिकाणी हे सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग ह्यातला जो ओवसा आहे तो ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या सणाला महिलांचा आवडता हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण कधीही करू शकतो, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत कधीही करता येईल. पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आहे, त्यामुळे आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू संक्रांतीचं करू शकतो. त्याचबरोबर संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा केला जातो. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी हे सर्व पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात आणि त्यावेळी थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे आपले शरीर उबदार राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात या पदार्थांचा जेवणात समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये पण उष्णता असते, म्हणून ती आवर्जून थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ली जाते. त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात तसेच या दिवसात फळं आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या हा यामागचा हेतू असावा. ही झाली भोगीविषयी माहिती. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं.
जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे या दिवशी काळे कपडे आवर्जून घातले जातात. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले आहे तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे किंवा चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा पिवळ्या शेडची कोणतीही साडी घालायची नाही, डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून आणि जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीची लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये नवी साडी आणि सर्व शृंगाराचं साहित्य, तिळगुळाचे लाडू, हलव्याचे दागिने, तिळगुळाचे पदार्थ हे सर्व साहित्य असतं. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिला तुम्ही तिच्यासाठी तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल आणि हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना आपण पहिल्या वर्षी हळदी कुंकवाच्या पुड्या किंवा पाकिटं वाण म्हणून आपण हळदी कुंकाचीच भेट आपण द्यायची असते. अशा प्रकारे नववधूची संक्रांत साजरी केली जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीची आणि मकर संक्रांतीची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे आणि संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे हे सर्व सांगितले आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या अन्वीज मराठी कॉर्नर या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य आपल्याला संक्रांतीच्या दिवसांमध्येच ऐकायला मिळतं.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीसची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देणार आहे. यामध्ये मग यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामं करणं वर्ज्य सांगितलं आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि अजून संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांतीचा सण जवळ आला की अनेक स्त्रियांच्या मनामध्ये प्रश्न येतोच की यावर्षी संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. आणि संक्रांत ऐकणं हे पण खूप पुण्यकारी, फलदायी मानलं जातं, म्हणूनच आपण सर्वांनी संक्रांत ऐकावी. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने, उत्साहाने सर्वजण साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही नेहमी जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येत असतो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. तर यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. आणि यावर्षी असा पण एक योगायोग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी पण आलेली आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्र आपण साजरी करायची आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. आणि या पुण्यकाळात स्त्रिया वाण ओवसा करू शकतात, वाण देऊ शकता. आपण तिळगुळ म्हणून जे दान स्वरूपात देत असतो तर आपण तिळगुळ देऊ शकतो. इतर दानधर्म आपण करू शकता, जप तप करू शकता.
संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. दरवर्षी संक्रांती वाहन, उपवाहन, वस्त्र, शस्त्र यामध्ये बदल होत असतो. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात शस्त्र म्हणून गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे, बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यावर्षी असं संक्रांती देवीचं स्वरूप आहे. पायस म्हणजेच खीर, त्यामुळे या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ, खीर वगैरे खाणे टाळावे. म्हणजे या प्रकारे संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या आहेत. आता या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तर या दिवशी स्नान, दान, जप, तप, हवन, तर्पण या गोष्टी संक्रांतीच्या पुण्यकाळात करणं अतिशय पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ घालून स्नान करावे, त्यासोबत तीळ दान करावे म्हणजेच तिळगुळ द्यावे. आणि या दिवशी काय करणे टाळावे, तर ब्रह्मचर्याचे पालन करावे, ब्रह्मचर्य पाळावे, कोणालाही कठोर बोलू नये, भांडणे, वादविवाद या दिवशी टाळावीत. गाई म्हशींची धार संक्रांतीच्या पुण्यकाळात काढू नका. वृक्ष, गवत तोडणे टाळावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासणे टाळावे. संक्रांतीच्या काळात तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर दान काय द्यावे? नवे भांडे, आपण जे वाण देतो त्यामध्ये तुम्ही एखादं नवीन भांडं देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता किंवा ब्राह्मणांना किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, गूळ, तीळ, वस्त्र देऊ शकता. या दिवशी गाईला घास अवश्य द्या. सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी आपण यथाशक्ती दान देऊ शकतो. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो किंवा करिदिन म्हणतात या दिवसाला. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दानधर्म करतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दानधर्म करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान, विद्यादान, श्रमदान, यथाशक्ती आपल्याला ही दानं द्यायची आहेत.
त्याबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, काही जण त्याला खण म्हणतात, बोळकी म्हणतात, तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. कारण काही जण ते सुगड पुजल्यानंतर सुवासिनींच्या ओटीमध्ये घालतात किंवा काही जण त्यातलं जे वाण आहे ते ओटीमध्ये घातलं जातं. त्यामुळे आपल्याला जे जे शक्य आहे त्या गोष्टी आपण या काळामध्ये नक्की दान कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी आपण सूर्याची उपासना नक्की करावी, म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः अशी आपण सूर्याची नावे घेऊन ते पाणी अर्पण करू शकतो. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्याची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्याला निरोगी चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळत असेल तर ते सूर्यापासून. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची पण गरज असते, पण आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये सूर्यप्रकाशात जाऊन बसणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर त्या कारणाने का होईना आपण उन्हामध्ये जातो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारं जे काही ड जीवनसत्व आहे ते मिळू शकतं. आणि दररोज सूर्याला नमस्कार केल्यामुळे आपल्याला चांगले निरोगी आरोग्य पण लाभू शकते. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे सुद्धा खूप पुण्याचं काम आहे. आणि ज्यांना पवित्र गंगेत जाऊन स्नान करणं शक्य होत नाही त्यांना मी मघाशीच सांगितलं की अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून जरी स्नान केलं तरीसुद्धा ते खूप पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. हा संक्रांतीचा सण सर्वांनी आनंदाने मिळून मिसळून साजरा करायचा आहे. सर्वांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी फक्त आपल्याला या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरासाठी जी काही उष्णतेची गरज असते तर ती तिळगुळ पूर्ण करतं आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन करण्यालाही खूप महत्त्व आहे, ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात.
तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजेच एक खण असं आपल्याला पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांची प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायची आहेत. त्या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीचं कणीस घालतं, हरभऱ्याचे छोटे घाटे, वाटाण्याच्या, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन वस्त्राने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलावतात तर त्यांना काही ठिकाणी हे सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग ह्यातला जो ओवसा आहे तो ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या सणाला महिलांचा आवडता हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण कधीही करू शकतो, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत कधीही करता येईल. पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आहे, त्यामुळे आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू संक्रांतीचं करू शकतो. त्याचबरोबर संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा केला जातो. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी हे सर्व पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात आणि त्यावेळी थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे आपले शरीर उबदार राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात या पदार्थांचा जेवणात समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये पण उष्णता असते, म्हणून ती आवर्जून थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ली जाते. त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात तसेच या दिवसात फळं आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या हा यामागचा हेतू असावा. ही झाली भोगीविषयी माहिती. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे या दिवशी काळे कपडे आवर्जून घातले जातात. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले आहे तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे किंवा चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा पिवळ्या शेडची कोणतीही साडी घालायची नाही, डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून आणि जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीची लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये नवी साडी आणि सर्व शृंगाराचं साहित्य, तिळगुळाचे लाडू, हलव्याचे दागिने, तिळगुळाचे पदार्थ हे सर्व साहित्य असतं. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिला तुम्ही तिच्यासाठी तिळवा करू.